नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता महिलांकरता राखीव झालेल्या आहेत. त्या 2 चिठ्ठ्या आपण पूर्वी काढलेल्या आहेत. त्यानंतर आपण थोडा वेळ ब्रेक घेतला होता. माननीय आयुक्त सरांनी कॅल्क्युलेशन सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी पुन्हा एकदा बोलतोय. ज्या प्रभागात SC महिला अथवा ST महिलांकरता जागा राखीव नाहीत त्या प्रभागातील जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित होतील. यानुसार प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 22 आणि प्रभाग क्रमांक 23 हे नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहे. याप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता एकूण जागा आहेत 14. आता 8 जागा ऑलरेडी निश्चित झालेल्या आहेत. आपण 6 जागा निश्चित करायच्या आहेत. या पारदर्शक ड्रममध्ये आपण 11 चिठ्ठ्या टाकलेल्या होत्या, पैकी 2 काढल्या, उर्वरित 9 चिठ्ठ्या आहेत. या 9 चिठ्ठ्यामधून आपण 6 चिठ्ठ्या काढणार आहोत. ते जे 6 चिठ्ठ्या निघतील ते नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता सोडतीने निश्चित होतील. गणेश, एक सेकंद. त्याच्यामध्ये 11 होत्या, पैकी 2 काढल्या, 9 त्या यातच आहेत. यापैकी आपण 6 बाहेर काढणार आहोत. रोटेट करायचं आहे. आपण छोट्या मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढणार आहोत. एकच चिठ्ठी बाहेर काढायची आहे. ड्रम बंद करा. चिठ्ठी काढल्यावर माननीय आयुक्त सरांकडे द्यायची चिठ्ठी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित होण्याकरताची जी सोडत आहे त्या सोडतीमध्ये पहिली चिठ्ठी काढलेली आहे.
सोडतीनुसार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याच्यासाठी पहिली प्रभाग आरक्षित होत आहे तो प्रभाग क्रमांक 12.
प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव झालेला आहे. यानंतर आपण ड्रम रोटेट करतोय. गणेश, छोट्या मुलाच्या हस्ते काढणार आहोत आपण. एकच चिठ्ठी बाहेर काढायची आहे. ड्रम बंद करा.
सोडतीनुसार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याच्यासाठी प्रभाग क्रमांक 9 आरक्षण होत आहे. आपण जे 6 राहिले त्यापैकी दुसरी
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव प्रभाग क्रमांक 9 झालेला आहे. त्यानंतर आपण चिठ्ठी रोटेट करतोय, ड्रम रोटेट करतोय. तिसरी चिठ्ठी काढणार आहोत. गणेश. आपण छोट्या मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढणार आहोत. एकच चिठ्ठी बाहेर काढायची आहे. ड्रम बंद करा.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सोडती करणार. पुढचा जो प्रभाग आरक्षित आहे तो प्रभाग क्रमांक 3.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झालेला आहे, प्रभाग क्रमांक 3. यानंतर आपण ड्रम रोटेट करायचे आहे. आपण मोजून 5 वेळा ड्रम रोटेट करतोय. आता आपण चौथी चिठ्ठी काढणार आहोत. एकच चिठ्ठी बाहेर काढायची आहे. ड्रम बंद करा.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी प्रभाग क्रमांक 8 महिला यांच्यासाठी आरक्षण.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता प्रभाग क्रमांक 8 सोडतीने निश्चित झालेला आहे. माननीय आयुक्त सरांनी डिक्लेअर केलेलं आहे. यानंतर आपण पाचवी चिठ्ठी काढणार आहोत. ड्रम रोटेट करायचं आहे.
बाकीच्या टीमला सांगायला
एकच चिठ्ठी बाहेर काढायची आहे. ड्रम बंद करा.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सोडतीने जो पाचवा प्रभाग आहे, तो प्रभाग क्रमांक
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता प्रभाग क्रमांक सोडतीने 11 निश्चित झालेला आहे. यानंतर ड्रम रोटेट करायचं आहे. आता शेवटची चिठ्ठी काढणार आहोत. सहावी राहील ती.
हा.
ही शेवटची चिठ्ठी आहे. शेवटची बाकी जे ड्रममधले आहेत ते उचलून दाखवायचे.
पहिला तिथं 3 आहे, बघ किती शिल्लक आहे. 3 आहेत का?
जाऊन ये, जाऊन काय एकदा तुम्हाला कळतं की बी
3 पाहिजे. ठीक.
त्यानंतर एकदा परत सगळं वाचून दाखवतो. एवढ्या महिलांच्या झाल्या ना, वाचून दाखवतो.
आणि ज्या राहिलेल्या दोन चिठ्ठ्या ते उघडून दाखवतो.
एकदा हे वाचतो आणि मग परत काढल्यानंतर परत तुम्ही मग मी काय करतो, हे वाचतो, परत एकदा सगळं वाचतो आणि त्यानंतर काढून मग दाखवा राहील दोन चिठ्ठ्या वाचायचं आणि परत ब्रेक घेऊ
इथं आपले लोक काम करतायत साहेब. इथं
हा करू मग ब्रेक घेऊ ना परत आपण.
ब्रेक नका देऊ, ब्रेक देऊ.
<laughs> बरं बघू ना मग ते आपल्याला. हो, आपला किती वेळ तुला काय ब्रेक आहे परवडतं आपल्याला, ते काय खूपच नाही काय.
हां चालेल, ठीक.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सातवी सोडत आहे. प्रभाग आरक्षण प्रभाग क्रमांक 7. अशा पद्धतीनं नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 27 जागा आरक्षण आहे. त्यापैकी 14 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित होत आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी त्याला जे प्रभाग आहे या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे. ते वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 23, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 7. अशा रीतीनं नागरिकांच्या मागास प्रवर्गातून 27 जागांपैकी 14 नागरिकांच्या मागास महिलांसाठी आरक्षण झालेले आहे.
प्रभाग क्रमांक 7 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव झालेला आहे सोडतीने. सन्माननीय आयुक्त सरांनी पूर्ण 14 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्या जागा परत एकदा वाचून दाखवलेल्या आहे. यानंतर आपण पुढे जाऊया.
नाही, उर्वरित जागा सांगितलं ना?
3 चिठ्ठ्या काढूया ना बाहेर. आता ज्या ड्रममध्ये चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत त्या 3 चिठ्ठ्या आपण बाहेर काढणार आहोत. पहिली चिठ्ठी बाहेर काढायची आहे. फक्त मी वाचतो, नंतर तुम्ही करा. 1 नंबर, 2 दाखवा.
दाखवा, दाखवा ते एक एक दाखवा, एक एक दाखवा.
ड्रममध्ये राहिलेली चिठ्ठी आहे ती 2 नंबरची काढायची. 3 नंबर, ड्रम पूर्णपणे रिकामा झालेला आहे. यानंतर आपण पुढच्या टप्प्यात जात आहोत. यामध्ये